समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. कार्तिक पौर्णिमा निमित्ताने अक्कलकुवा येथे श्री शत्रुंजय तीर्थ भावयात्रा संपन्न. कार्तिक पौर्णिमेनिमित्त जैन धर्मात अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यात भाविक शत्रुंजय तीर्थ भावयात्रा सारख्या यात्रामध्ये सहभागी होतात. अनेक जैन मंदिरामध्ये चातुर्मास पूर्ण झाल्यानिमित्त विशेष पूजा अर्चना आणि उत्सवही साजरा होतो. या दिवशी जैन साधू साध्वी देखील आपल्या चातुर्मासातील विहार यात्रेला सुरुवात करतात, ज्यामुळे या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. सदर अक्कलकुवा येथे कार्तिक पौर्णिमा निमित्ताने सकाळी श्री वासुपूज्य जिन मंदिरपासून श्री आदिनाथ जिन मंदिर एवं दादावाडीपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आदिनाथ भगवान की जय ची घोषणा देण्यात आले. सदरची शोभायात्रा ही परमपूज्य खरतर गच्छाधिपती आचार्य श्री जिन मणिप्रभ सुरीश्वरजी महाराजसाहेब यांचे सुशिष्य परमपूज्य उपाध्याय प्रवर श्री मणिप्रभ सागरजी महाराजसाहेब आदी साधू साध्वी भगवंत यांच्या पावन निष्ठेत काढण्यात आली. यावेळी दादावाडी प्रांगण येथे श्री शत्रुंजय महातीर्थची भावयात्रा विधिवत करण्यात आली. यावेळी परमपूज्य उपाध्याय भगवंत यांनी कार्तिक पौर्णिमेच्या जैन धर्मात किती महत्त्व आहे हे आपल्या प्रवचनच्या माध्यमाने सांगितले. सदर यावेळी जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.